आंतरराष्ट्रीय डॉक्टर्स दिनानिमित्त काही लक्ष्मीबाई विठ्ठल शिखरे सामाजिक संस्थेच्या वतीनं डॉक्टरांचा सन्मान एक जुलै हा आपल्या निस्वार्थ सेवेमुळे हजारो जीवांना नवसंजीवनी देणारा डॉक्टरांचा रुग्णांचा केवळ आजार नाही तर त्यांचे आयुष्यही बरे करणारे हात म्हणजे डॉक्टर वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असलेल्या डॉक्टरांच्या निस्वार्थ सेवा माया आणि समर्पणाचा गौरव करण्यासाठी समाजाच्या आरोग्याची जबाबदारी उचलून स्वतःच्या आरोग्याचा विचार न करता अनेकदा सतत सेवा देणाऱ्या डॉक्टरांच्या योगदानाची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस अशा डॉक्टरांच्या कार्याची आठवण ठेवत काही लक्ष्मीबाई विठ्ठल शिखरे सामाजिक संस्था आणि हडपसर विधानसभा संघटक संजय सपकाळ यांच्या वतीने डॉक्टर सुरेश शिखरे आणि डॉक्टर निलेश आबनावे यांचा शाल श्रीफळ पेन गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला प्रसंगी डपसर विधानसभा उबाठा पक्षाचे संघटक संजय सपकाळ जनसेवा सहकारी बँकेचे माजी संचालक विलास शेलार कै लक्ष्मीबाई विठ्ठल शिखरे सामाजिक संस्थेचे अध्यक्ष भागुजी शिखरे सचिव प्राध्यापक सुरेश भोसले खजिनदार सौ भारती शिखरे संचालिका सौ जयश्री शिखरे सौ संगीता भोसले आदी मान्यवर उपस्थित होते मांजरी गावात चार दशकांपासून गोड सेवा करणारे नोबल हॉस्पिटलचे संचालक ससून हॉस्पिटल कमिटी माननीय सदस्य हसतमुख व आपल्या मिश्किल स्वभाव यासाठी प्रसिद्ध असणारे डॉक्टर सुरेश शिखरे यांचा सामाजिक तसेच वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान आहे आणि डॉक्टर निलेश आबनावे यांनीही सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं आहे तसेच ते सध्या जनसेवा सहकारी बँकेचे संचालकही आहेत कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुरेश भोसले यांनी केले आणि आभार संजय सपकाळ यांनी मानले पुढे तसंच पिंपरी चिंचवड परिसरातील